महाराष्ट्र केसरीच्या मैदानाला लवकर सुरुवात होईल, पण मित्रांनो, एक प्रश्न अजूनही तसाच आहे. बैलगाडी क्षेत्रातील देव एकदशमिंद केसरी बकासुर, बकासुरचा पायरा कोण? चर्चा चालू होती की चिमण्यासोबत पळेल, पण चिमण्या आणि साई हा जसाच्या तसा पायरा आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 9मध्ये पळेल. मग बकासूरसोबत कोण पळेल? तर मित्रांनो, बकासूरसोबत घोटकरांचा सर्जा किंवा वेगाचोट पंचमंत केसरी सर्जा, नाही तर मग विनायक शेठ लेंगरे यांचा देवाभाई, असे तीन नावे सांगण्यात येत आहेत. चर्चा चालू आहे या तीन नावे, तिन्हीपैकी एक असेल अशी चर्चा चालू आहे. तुमचं मत काय आहे? बकासूरसोबत नक्की कोण पळेल? कमेंट करून नक्कीच सांगा. एकच इच्छा आहे की बकासूरसोबत कोणीही पळो, पण आज बकासूर गुलाला दिसावा, कारण गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आहे बकासूर. नक्कीच बघूया बकासूर गुलाला दिसेल का? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सर्वच बकासूर प्रेमींची इच्छा असते की बकासूरसोबत नेहमीच आपले एक टॉप पायरा पाहताना दिसावा, त्यामुळे कोण दिसेल? चला भेटूया पुन्हा एकदा कारण अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.